राम राम मंडळी, आमच्या लई भारी रेसिपीमध्ये तुमचं लई भारी स्वागत आहे.
काय मग बायको, आज काय स्पेशल बनवतेस?
आवधनी, आज मी शेवाईची खिर बनवते बघा.
हो, अगदी बरोबर आहे. श्रावण महिना आणि शेवाईची खिर बनत नाही असं होऊच शकत नाही. चल बनव लवकर.
वैजी धनी, लगेच बनवायला घेते बघा.
अगं हो, पण त्याच्यामध्ये ते खवा, मिल्क पावडर असलं काही घालू नको बरं, त्याच्यामध्ये खूप फॅट असतं. आणखीन ते कॉर्नफ्लॉवर तर अजिबात घालू नको.
या बया, असं म्हणतासा? मग फक्त दुधामध्ये आणि दाट अशी खिर कशी बनवायची बरं? तर मंडळी, तुम्ही टेन्शन नका घेऊ. फक्त दुधामध्ये कॉर्नफ्लॉवर, मिल्क पावडर, खवा काही न वापरता दाट अशी खिर कशी बनवायची ते मी शिकवते तुम्हाला. चला तर बघूया. तर इथं मी दोन वाट्या शेवया घेतल्या ती, एक वाटी साखर घेतली आहे. साखर का नाही, तुम्हाला जेवढं गोड आवडतं त्याच्या हिशोबाने घ्या. मी दोन वाटी शेवयासाठी एक वाटी साखर घेतली, पण तुम्हाला जेवढे आवडेल तशी घ्या. मनुके घेतले ती, बेदाणे घेतले ती, वेलची पावडर आहे आणि साजूक तूप आहे. तर आता काय करायचं, तू एका गॅसवरती अर्धा लिटर दूध तापत ठेवलेलं आहे. तर हे म्हशीचं दूध आहे, तुम्ही गाईचं घ्या, म्हशीचं घ्या, कोणतं पण दूध घ्या. इथे दुसऱ्या गॅसवर म्या कढई तापत ठेवली, त्याच्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घातलं आणि आता तूप थोडं पातळ झाल्यानंतर, थोडंसं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये बेदाणे घातले कट केलेले आणि ते जरासे भाजून घ्यायचे. थोडेसे असे खरपूस भाजून घेतले का नाही तुपामध्ये की त्याचा स्वाद छान येतो, म्हणून ते थोडेसे असे भाजून घ्यायचे. कलर बदलला की त्याला काढून घ्यायचं. आणि आता त्याच तुपामध्ये आपण मनुके पण थोडेसे परतून घेणार आहे. मनुके असे तुपामध्ये परतले का नाही की ते छान फुलतात ती आणि असे टप्पोरे दिसतात ती, म्हणून मी थोडेसे तुपामध्ये त्याला परतून घेते. जास्त वेळ भाजायचं नाही, जरासा कलर बदलला की त्याला लगेच काढून घ्यायचं. आणि आता त्याच तुपामध्ये मी शेवया भाजून घेणार आहे. तर आता या तुपामध्ये अशा खरपूस मंद गॅसवरती शेवया भाजून घ्यायच्या. तर ह्या शेवया तुम्ही म्हणाल पिवळ्या कशा काय दिसतात, तर ह्या शेवया मी घरी बनवलेल्या आहेत ती. ह्याच्यामध्ये का नाही म्या शेवया बनवताना आमरस घातलाय म्हणून त्या पिवळ्या दिसतात ती आणि ह्याचा स्वादसुद्धा आंब्यासारखा येतो. तर आमरस घालून शेवया कशा बनवायचा त्याचासुद्धा व्हिडिओ मी पुढच्या वर्षी नक्की दाखवेन. पण आता तुम्ही कोणत्या बी शेवया घेतल्या तरी चालतंय, आमरस घातलेल्याच पाहिजे असं काही नाही. पण तुम्ही विकतच्या घ्या, घरच्या घ्या, हाताने बनवलेल्या घ्या, कशा पण घ्या. तर आता हे हलवताना थोडंसं मिक्स होत नाहीत म्हणून मी दोन चमचे घेऊन आता हे असं व्यवस्थित हलवून भाजून घेते. जरासा शेवईचा रंग बदलला की आता त्याच्यामध्ये घालायची आपण साखर. तर काय होतं, दुधामध्ये आपण साखर घालतो, मग त्या साखरेचं पाणी होतं आणि त्याच्यामुळं आपली खीर पातळ बनते. मग आता ह्यात शेवया भाजल्यात त्याच्यातच मी थोडीशी ही साखर घातली आणि आता हे व्यवस्थित असं हलवून घेते. साखरेला थोडंसं गरम झाली की तिला विरघळायला लागते. तिला जास्त पण कॅरमलाइज करायची नाही, पण थोडीशी त्याला विरघळायला पातळ होईपर्यंत थोडंसं याला परतून घ्यायचं.
तर आता ही साखर आता थोडीशी पाणी सुटायला लागले बघा, तर विरघळायला लागली साखर आपली. तर आता हे व्यवस्थित असे गरम झाले का नाही की साखरे साखर विरघळते. तर आता थोडंसं असं परतून घ्यायचं, जास्त पण आपल्याला पूर्ण त्याला विरघळेपर्यंत परतायचं नाही आहे. थोडीशी साखर आहे तोपर्यंतच आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे दूध. तर आता ही साखर पण आहे पण थोडीशी गरम झालेली आहे. आता हे उकळलेलं दूध मी ह्याच्यामध्ये घालते. तर हे अर्धा लिटर दूध आहे, दोन वाट्या शेवयासाठी अर्धा लिटर दूध घेतलं आहे म्या. तर आता हे दूध घातलं आणि आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. कडेच्या शेवया वगैरे सगळ्या व्यवस्थित आतमध्ये घालून घ्यायच्या आणि फक्त दोन ते तीन मिनटासाठी आता ह्याला शिजवायचं आहे. आपल्याला शेवया काय बारीक असतात त्यामुळे जास्त शिजायला लागत नाहीत. तर आता ती साखर चिकटू नये म्हणून खाली आपण हलवत राहायचं. तर अशाच पद्धतीनं आपण थोडंसं ह्याला कंटिन्युअसली हलवत राहायचं. आता मी सांगते की स-, शेवयामध्ये साखर घातल्यामुळं त्या शेवयांना पण सुळसुळीतपणा येतो आणि या किती पण वेळ ठेवा तुम्ही त्या एकमेकाला चिकटत नाहीत. नाहीतर काय होतं, आपण कशी पण खीर बनवली तरी त्या शेवया आहेत का नाही त्या एकमेकाला चिकटतात आणि घट्ट होत जाते ती खीर. आता ही खीर तुम्ही किती पण उशिरा ठेवलात ना तर तुमची ही खीर घट्ट नाही होणार आणि त्या शेवया अशा सुळसुळीतच राहतील. तर आता बघा किती दाटसर झालंय दूध आपलं, ह्याच्यामध्ये आपण काहीही घातलेलं नाही. आता वेलची पावडर घालायची, बेदाणे आणि मनुका त्या घालायच्या आणि एक दोन मिनटासाठी परत उकळून घ्यायचं. शेवया पण आपल्या आता चांगल्या शिजल्या ती आणि चांगली उकळी पण येते ह्याला. तर बघा आपली खीर किती दाट छान बनली आहे आणि ही तुम्ही किती पण उशीर ठेवला तर ही घट्ट नाही होणार. दोन मिनटं ह्याला झाकण ठेवून वाफ काढून घेतली आणि आता सर्व करण्यासाठी रेडी झाली आपली शेवयांची खीर. पाहिलं मंडळी, आपल्या शरीरासाठी चांगलं आणि पौष्टिक असे आपण आहे त्या मटेरियलमधून किती सुंदर रेसिपी बनवू शकतो. स्वयंपाकामध्ये का नाही हे नाही ते नाही मग कसं बनवू असं कधीच म्हणू नका. जे आहे का नाही त्याच्यामधून खूप चांगलं बनवता येईल कसं तेवढं बघायचं बघा.
वा वा बायको, काय चांगले विचार आहेत तुझे. असे विचार जर प्रत्येक गृहिणीचे असले का नाही तर त्या घरी अन्नपूर्णा नांदतेच नांदते.
या बया धनी, तुम्ही आवा माझ्या संग चिटिंग तर करत नाही नवा? ही अन्नपूर्णा कोण आली आता?
हाय का आता बायको ती शेवटी बायकोच असते. अगं तुलाच बोललो अन्नपूर्णा.
या बया असं म्हणतासा. बरं मंडळी, तुम्ही बी अशा शेवया नक्की करून बघा आणि रेसिपी कशी झाली आहे ते मला कमेंट करून जरूर सांगा. आणि अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी आमच्या लई भारी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. तवरता राम राम.
राम राम.